नमस्कार, आज काय स्पेशलमध्ये आपलं सर्वांचं परत एकदा मनापासून खूप खूप स्वागत. तर मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलेलं आहे की आमच्या लिंबूच्या झाडाला खूप सारी लिंबं लागलेली आहेत आणि वाऱ्यामुळे सुद्धा खूप लिंबं खाली पडलेली होती आणि मी भरपूर अशी लिंबं मागच्या वेळेस गोळा केलेली आहेत, जमा केलेली आहेत आणि त्याची छान एक रेसिपीसुद्धा तुमच्यासोबत शेअर केली आहे क्रश लोणच्याची आणि सर्वांना ती रेसिपी आवडलीसुद्धा आणि त्याच्यानंतरसुद्धा भरपूर लिंबं शिल्लक राहिलेली आहेत. म्हणून म्हटलं चला याची छान अशी एक परत रेसिपी तुमच्यासोबत शेअर करावी. ही जी रेसिपी आहे ती खूप छान आहे, अगदी झटपट तयार होते. तर आपण आज बनवणार आहोत लिंबाचं झटपट तयार होणारं गोड लोणचं. अगदी साधी सोपी रेसिपी आहे, पण हे जे लोणचं आहे ना ते वर्षभर टिकतं फ्रीजशिवाय, चवीला खूप छान लागतं, आंबट गोड याची चव होते, अप्रतिम. भरपूर साहित्य घालायची काहीच गरज नाही, अगदी मोजक्या साहित्यामध्ये पण झटपट ही रेसिपी तयार होते. तर बघा इथे मी त्यासाठी बारा लिंब घेतलेली आहेत, स्वच्छ धुवून घेतलेली आहेत, स्वच्छ धुवून कोरडी करून घेतलेली आहेत. तर शक्यतो लोणचं बनवत असताना पिकलेली पातळ साल असलेली लिंब घ्यायची, तर स्वच्छ धुवून कोरडी करून घ्यायची लिंब, अजिबात त्याला पाणी वगैरे ठेवायचं नाही. तर मी स्वच्छ धुवून कोरडी करून घेतलेली आहेत, एका कपड्याने पुसून घेतलेली आहेत. आता हे जे लिंबू आहेत ते आपण चिरून घेणार आहोत. तर मी इथं एका लिंबाचे असे चार भाग करणार आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही आठ भागही करू शकता, पण मी अशा याच्या मोठ्या मोठ्या फोडी तयार करून घेणार आहे या पद्धतीने सर्व लिंबांच्या. आणि यामधल्या बिया ज्या आहेत त्या आपल्याला काढून टाकायच्या आहेत. शक्यतो जेवढ्या शक्य होतील ना तेवढ्या अशा बिया आपल्याला काढून टाकायच्या आहेत. हलक्या हाताने काढायच्या, अजिबात जास्त असं फुटू द्यायचं नाही लिंबाला, त्या हलक्या हाताने सर्व बिया काढून घ्यायच्या. तर बघा इथं मी सर्व लिंब चिरून त्यातल्या बिया काढून सेपरेट केलेल्या आहेत. त्यानंतर काय करायचं आपल्याला एक डबा घ्यायचा आहे, एक गच्च झाकणाचा डबा घ्यायचा किंवा कुठलंही भांडं घेऊ शकता. तर आता काय करायचं आहे आपल्याला, या ज्या फोडी आहेत त्या सर्व या भांड्यामध्ये काढून घ्यायच्या आहेत. झाकणाचाच डबा घ्यायचा, घट्ट झाकणाचा, म्हणजे आतमध्ये पाणी वगैरे जाऊ नये यासाठी. तर मी इथं सर्व फोडी या भांड्यामध्ये काढून घेतलेल्या आहेत. आता काय करायचं आपल्याला, यावरती झाकण लावायचं आहे, एकदम घट्ट झाकण लावायचं, टाईट झाकण असलेला डबा घ्यायचा. तर आता हे जे भांडं आहे ते आपल्याला कुकरमध्ये ठेवायचं आहे. तर त्यासाठी मी कुकरमध्ये थोडंसं पाणी टाकून घेतलेलं आहे, त्यामध्ये स्टँड ठेवलं आहे आणि हा हे जे भांडं आहे, हा जो डबा आहे तो आपल्याला कुकरमध्ये ठेवून कुकरच्या चार ते पाच शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत मीडियम गॅसवरती. तर मी इथं पाच शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत. कुकर पूर्ण गार झाल्यानंतर आतमधलं भांडं आपल्याला बाजूला काढून घ्यायचं आहे, हळू काढायचं, भाजू शकता हाताला. तर आता आपण यावरचं झाकण काढूया. बघा किती घट्ट बसलेलं आहे झाकण. तर अशा पद्धतीने आपल्याला झाकण काढायचं आहे. तर आतमध्ये पाणी वगैरे जाता कामा नये, अशा पद्धतीने ह्या फोडी शिजलेल्या आहेत, बघू शकता तुम्ही.
तर त्यानंतर काय करायचं आहे, आता आपल्याला गॅसवरती एक पॅन किंवा कढई गरम करायला ठेवायची आहे. त्यामध्ये साखर टाकायची आहे. तर मी इथे पाऊण वाटी साखर टाकलेली आहे. बारा लिंबासाठी मी पाऊण वाटी साखर टाकली आहे. तर साखरेचं प्रमाण थोडंसं कमी जास्त झालं तरीसुद्धा चालेल, काहीच हरकत नाही. तुम्हाला जर जास्त गोड आवडत असेल तर थोडंसं जास्त टाकू शकता तुम्ही साखर, किंवा कमी वाटत अस तुम्हाला आवडत नसेल तर थोडीशी कमी टाकली तरीही चालेल. मग आता साखरेमध्ये आपल्याला जे लिंबाला सुटलेलं पाणी असतं ना तेच पाणी यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि साखर वितळेपर्यंत आपल्याला हे परतत राहायचं आहे. तर बघा इथे साखर पूर्ण वितळलेली आहे. तर यामध्ये आता आपल्याला अर्धा चमचा मीठ टाकून घ्यायचं आहे. सोबतच अर्धा चमचा मी इथे काळं मीठ टाकलेलं आहे. एक चमचा यामध्ये भाजलेले जिरेपूड टाकून घेतली आहे. आता हे व्यवस्थित असं मिक्स करायचं आहे. यामध्ये पाणी वगैरे टाकायची काहीच गरज नाही. जे लिंबाला पाणी सुटलेलं होतं ना तेच पाणी यामध्ये टाकायचं. त्यानंतर इथे मी अर्धा चमचा लाल तिखट टाकलेला आहे आणि एक चमचा बॅडगी मिरची पावडर टाकली आहे रंग छान येण्यासाठी. इथं मी खूप तिखट असं लोणचं बनवत नाही, यासाठी अर्धा चमचा त्यामध्ये लाल तिखट टाकलेला आहे. सर्व साहित्य व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. बघा व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे. आता काय करायचं आहे आपल्याला, या ज्या लिंबाच्या फोडी आहेत त्या यामध्ये टाकून घ्यायच्या आहेत आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता हे मिक्स करून झाल्यानंतर आपल्याला चार ते पाच मिनिट मीडियम गॅसवरती हे शिजवून घ्यायचं आहे. तर सतत आपल्याला हे परतत राहायचं आहे, नाही परतलं तर ते काय होतं, लिंबाच्या फोडी असतात ना त्या कडक होतात. यासाठी सतत आपल्याला हे परतत राहायचं आहे. चार ते पाच मिनिट आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. तर बघा इथं हे छान असं शिजलेलं आहे, पण अजून याची जी ग्रेव्ही आहे ना थोडीशी पातळ वाटते, बघू शकताय तुम्ही. थोडीशी ही थिक व्हायला पाहिजे, थोडीशी दाटसर व्हायला पाहिजे, तोपर्यंत आपल्याला हे परतत राहायचं आहे. खूप जास्तसुद्धा घट्ट करायचं नाही, नाहीतर गार झाल्यानंतर लोणचं जास्त घट्ट होतं. तर बघा इथे एक पाच मिनिट मी मीडियम गॅसवरती लोणचं छान असं शिजवून घेतलेलं आहे. आणि बघा याची ग्रेव्ही जी आहे ती थोडीशी दाटसर वाटते आणि रंगसुद्धा चेंज झालेला आहे, बघू शकताय तुम्ही. तर आता काय करायचं आहे आपल्याला, गॅस बंद करायचा आहे आणि गार होऊ द्यायचं आहे पूर्ण लोणचं. गार झाल्यानंतर छान असं याला एक चिकटपणा येतो आणि मग आपलं लोणचं तयार होतं. तर बघा इथं मी गॅस बंद केला आहे आणि लोणचं पूर्ण गार झालेलं आहे. तर बघू शकताय तुम्ही इथं लोणचं याला थिकनेसपणा बघू शकता तुम्ही, छान असं दाटसरपणा आलेला आहे. तर आता हे जे लोणचं आहे ते आपण एका काचेच्या बरणीमध्ये काढून घेऊया. फ्रीजशिवाय वर्षभर हे लोणचं टिकतं, खूप छान लागतं चवीला, अगदी झटपट तयार होतं. तर मस्त असं इथं आपलं चटपटीत आंबट गोड लोणचं तयार आहे. यामध्ये तेल वगैरे टाकायची काहीच गरज नाही, काचेच्या बरणीमध्ये घट्ट भरून ठेवायचं. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. Thank you.